बुवाचा दुसरा फेरीचा मुजरा. रसिका बुवानी सुंदर कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे. प्रत्येक शब्दाची बुवा मार्क केली. बुवा म्हणून गेलेले आहेत की चिमण बुवांच्या कानात उंदीर मुतला, आता बुवा तुझ्या कानात माकड मुतवतो. बुवा हसतात कसे? असं नाही बुवा, ते कशाला दुसऱ्यांच्या कॉप्या करायच्या, जमतं ते आपलंच या, नाही तर बुवा घरात सोडून या. हा चिमण बुवा आहे, चिमण नाही चिमण म्हणतो बुवा, चिमण. अशा चिमण्या उडवीन तुझ्या स्वतःच लागतील. रुद्र अवतार, माझा अवतार मी दाखवलाय नाही अजून बुवा तुला. तीनच कार्यक्रम झाले आणि हा चौथा असेल. आता पुढं कलल तेव्हाच बुवा तुझा थेंब थेंब गलल. काय घामाचं पाणी पोरं नाचू देत, नंतर बुवांचा समाचारात चांगला घेतो. राजेश बुवा किसात मावण्या एवढा मी नाही आहे, फाटल फाटल किसा. माझा म्हणतो बुवा, या चिमन बुवा सारखे बुवा मी खिशात ठेवतो, किसा फाटल आणि तवाच तुला माझ्या वाटल. उडव. हा बुवा म्हणालेले आहेत जप चुप जप. आवाज कसा जाणार बुवा? मी फास्ट म्हटलंय ते, आणि म्हणताना जे ओरिजिनल आहे तेच म्हटलंय. बुवा तू काहीतरी कानात घालून बसला होता असेल ऐकणारे, आणि म्हणताना बुवा बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारा सुज्ञान मला माहितीये, मी लोकांना दिलंय सगळं, मला सांगायची गरज नाही. राजेश बुवा म्हणे रात्रभर बुवा म्हणे हलवायला लावीन.
आणि बुवा म्हणतो आता साप झाला, शाप झाला बुवा, बघ कधीतरी झोपून असा काढीन तुझा धूर. खुर्चीत बसलोय म्हणून बुवा अजून ताकद गेलेली नाही, उभा सुद्धा राहिलो असतो. आताच म्हटलंय पंक्या दादाला भारी उभ्याने सुद्धा गेली असती, पण ह्या कार्यक्रमापेक्षा मला माझी तब्येत जोपासायची आहे. कार्यक्रम तर केलेच, रसिकांचं मनोरंजन करायचं केलंय बुवा, आणि रसिकांना मी दिलंय तो हा माझा रसिक सांगेल. फक्त तो आवाजाचाच बादशाह, बाकी तुझ्याकडे काही नाही बुवा, हे मी सांगेन. फक्त स्वरांचा बादशाह, त्यावर पण बोलणार आहे बुवा. गवळणीची माझ्या म्हणे कटिंग दिली नाही बुवानी, गवळणीची कटिंग बुवा चोरला हो. ते गाणं कुठं आहे तुम्ही म्हणणार म्हणजे म्हणणार सुद्धा नाही. दादा धरा म्हणून दाखवतो बघा. दादा इको सोडा थोडा. हॅलो. तुझे प्यार से देखने वाला, तुझे अपना समझने वाला, एक दिल है. इथं गाणं म्हणताना बुवा तुझी वाचा उडत आली. आवाजांचा बादशाह असतील, माझ्याशी टप्पट करायची नाही. जिथं नेऊन ठेवून ना बुवा तिथनं मुद्दा उठवायला लागेल तुला. वाड्यात जाऊन बुवा सारखा म्हणतो वाड्यात माहितीये मला गवळण काय म्हटली, म्हणून बुवा म्हटली गवळण तुमची मला पटली नाही. वाडा आता बुवांच्या इकडे असेल, पण गोकुळात वाडा होता. पण बुवा त्याला काय म्हणत होते तुम्ही वाचका, तुमचे गुरुवारी सोबत आहे तुमच्या, त्यांना विचारा. पाडा म्हणे बांधलाय वाड्यात, झापूक चुपूक म्हणे सारखं. दुसरं म्हणतात बुवा चिमन बुवा गलपाटून गेले. बुवा आलो होतो काही जवळ, बुवा ना का सारखं बुवाला गलपटलो म्हणून. असो बुवा शब्दांचा खेळ आहे. पहिल्या बारी सुद्धा सांगितलं, दुसरी बारी करतोय. शब्दांचा खेळ आहे, शब्दांच्या खेळावरच आपली मजल असते बुवा, हे सांगेन. आणि बुवा म्हणा म्हणे की सारखा कुत्रात लावतात. आता कुत्र्याचा विषय घेऊन आलोय. एक मित्रांनो गाणं म्हणतो आणि विषयाला विषय, विषयाला विषय लक्ष असू द्या. शाहिरांनी गाणं या ठिकाणी सादर केलं. अरे कथा ही कथा ही सांगतो या कुत्र्याची, कथा ही कथा ही सांगतो आज कुत्र्याची, वर ढ्यांग करून मुत्र्याची. लोकांना माहितीये कुत्रा वर तंगाड करून मुततो बुवा. म्हणून मला विषयाला विषय काय देतो लक्ष असू द्या. धैया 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 ओरिजिनल लागेल. हा बुवा विषय शास्त्राधारे आहे, लक्ष असावं. हो अरे लागलेला डाग हा कधी घासून जाईल का, अन सतरा घर फिरणारी मांजर एका घरात राहील का, अन शिळा खाणारी अरे शिळ खाणारी पुरणपोळी कधी खाईल का? अन प्रतिवतनार तुझी सारख्याकडे कधी पाहिल का? बुवा म्हणे सांगतो सांगतो सारखं काय सांगता बाय, काय भजी आणलं बाय? बुवांना देतो सारखं म्हणतात, बुवा देतो, बुवा आम्ही घेतलेला आहे तुमचा आणि दिलेला सुद्धा आहे. तो हातात सांभाळत नव्हता म्हणून बुवा सारखं म्हणताय आम्ही देतो, द्या. बुवा विषयाला विषय, आली आली कुत्री रे या बुवाची कुत्री रे, निव्वळ काळी निव्वळ काळी, आली आली कुत्री रे या बुवाची कुत्री रे, अन माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानो वनी रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानो वनी रे.
आले आले कुत्री रे, आले आले कुत्री रे, आले आले कुत्री रे, बुवाची कुत्री रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे.
काय आली आली कुत्री रे
या बुवाची कुत्री रे, आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे.
अन
आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे, आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे.
विदर्भ शहरात सुमित्र जाण, सुमित्र ब्राह्मण जाण,
सुमित्र ब्राह्मण दान, सुमित्र ब्राह्मण दान,
अग त्याची पत्नी गुणवंती होता तिला हो मान,
होता तिला हो मान, होता तिला हो मान.
हो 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 आली आली कुत्री रे बुवा काळी कुत्री रे, आली आली कुत्री रे बुवा काळी कुत्री रे.
आले आले कुत्री रे, आले आले कुत्री रे, आले आले कुत्री रे, बुवाची कुत्री रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे. आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे, आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे.
हा बुवा म्हणत की प्रेमावर येतात बुवा म्हणतात तुमचा गेम करतो. प्रेम दिली म्हणतो की तुमचा मी गेम करतो. बुवा म्हणतात खुर्चीतनं उठतील बुवा, असा ढोसा म्हणणी देतो. बुवा काय आहे तुमच्याकडे? हत्यार आमचं. हो बुवा तुम्ही ठोका आम्हाला द्यायचा नाही, हत्यार आमचं. पुढचं बोलत नाही, समजने वाले को इशारा काफी. पण बुवा आज तुला माफी नाही माझ्याकडून, देणार अजून देणार. आता वाजव जरा. रसिक जनो गवळणीवर बुवानी म्हटलेलं आहे माझ्या बुवा गवळणीत मी म्हटलं होतं की नाही सांगावं रसिक जनो, आणि या नवरा होता तिचा. आता बुवा तुम्हाला ऐकू गेलं नाही, त्याच्याशी मला लेणं देणं नाही, पण आणि या नवरा होता हे बोललो होतो बुवा. तुमच्या कानात जला मुकुळ माकड मुतला म्हणून बुवा तुम्ही नाही ऐकलेला नाही. आणि म्हणे मान काय कापली, तू काय कापणार मान? आणि त्या राधेने कशी कापली असती? बुवा जेवढं आपण बोलतो तेवढं सोपं नाही. समोरच्याकडे जेव्हा आपण एक बोट दाखवतो तेव्हा चार बोट आपल्याकडे असतात, हे लक्षात घ्या. आणि म्हणतात की चुना लावतात चुना. पान बुवा तुझं दाखव बघ कसा लावतो चुना तो फुसून फुसून. पान दाखवा आणि चुना घ्या घासून फुसून. व बोलायचं म्हणून बोलू नका, माझी विनंती आहे. काहीतरी दुसरी बारी रंगतदार करायची म्हणून काहीतरी बोलणं हे योग्य नाही तुमच्यासारख्या शाहिराला. मी बारी प्रथम काय केली रसिक सांगेल, तुमच्याच शब्दाला प्रत्युत्तर मी दिलं होतं, बाकी मी वाईट काय तुम्हाला बोललेलोच नाही. म्हणून काय म्हणायचंय बघा. हम्म अरे विचार करून पक्का द्या सैनिका वेडा. वा विचार करून पक्का द्या सैनिका वेळा. आता होणार हित बुवा होणार हित, आता होणार हित हा राडा राडा. मग झोमला बुवाला घोडा. सारखं म्हणतात जिमन बुवा घोडा लावतो. वा होणार हित हा राडा राडा, मग लागला बुवाला घोडा.
होणार राडा राडा बुवाला लागलाय घोडा. होणार राडा राडा बुवाला लागलाय घोडा.
विचार करून पक्का द्या सैनिका वेडा, विचार करून पक्का द्या सैनिका वेडा. आता होणार इथे हा राडा राडा, मग झोमला बुवाला घोडा. होणार इथे हा राडा राडा, मग झोमला बुवाला घोडा.
होणार इथे हराडा राडा मला घोडा राडा राडा मग झोमला बुवाला घोडा. ये ये ये
हो हो अरे हिनं दिलं नवऱ्याला सोडून. बुवा महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, गाणं तुम्हाला नक्कीच पटेल. दिलं नवऱ्याला सोडून अशी लायकी या बुवाची, यानं दिलं नवऱ्याला सोडून अशी तुझी लायकी या बुवाची. बुवा तुमची लायकी विचारत नाही, तिनं जी कृत्य केलेली आहे त्या संदर्भात मला बोलायचंय. दिलं नवरा हा सोडून अशी लायकी या बुवाची, हिला भोगलंय चंद्रान खालून गेली साल या बुवाची. हिला भोगलंय चंद्रान खाली गेले साल या बुवाची.
तुला भोगलाय चंद्रान गेली चाल बुवाची, तुला भोगलाय चंद्रान गेली चाल बुवाची.
दिलं नवऱ्याला सोडून अशी लायकी या बुवाची, दिलं नवऱ्याला सोडून अशी लायकी या बुवाची. याला भोगलंय चंद्रान पतारी झाली या बुवाची, याला भोगलंय चंद्रान खाज गेली आहो बुवाची.
तुला भोगलाय चंद्रान बुवाची चाल बुवाची, तुला भोगलाय चंद्रान गेली चाल बुवाची.
धन्यवाद. आलेलं पारितोषिक विकास थूळ, विकास थूळ यांच्याकडून फरमाईश आहे. मुंबई रंगमंचावरील जी गवळण झाली डबल मिनिंग आहे मित्रांनो. तीनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं मंडळ आभारी आहोत. नक्कीच दोन ओळी म्हणतो कारण पैसे घेतलेले. हम्म. अरे बार दादा चार लागेल, पाच पाच पाच. बार बार क्या तू समझाए, या गवळणी बुवा भरपूर म्हटलेले आहेत. पायल की झनकार, मला काय म्हणायचं बुवा बघा. अरे धरून दांडा घालून भांडा, धरून दांडा घालून हांडा, ही हलवाया लागली. पसरून बसली राधा, पाय पसरून बसली राधा, हिची मलय कशी सांडली. पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मलय हिची सांडली.
पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला हिची सांडली. पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला हिची सांडली. Bye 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 bye.
पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मलय हिची सांडली ग बाय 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 बाय. पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मलय हिची सांडली.
पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला हिची सांडली. Bye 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 bye. पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला हिची सांडली. Bye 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 bye.
धन्यवाद मित्रांनो. आज या ठिकाणी या घरीच यजमान सत्यनारायणची महापूजा आहे. बुवा हे शिमन बुवाकडून शिका. आम्ही जे दिलंय ना लोकांना हे शिका. आज तुमचं काम होतं ते सत्यनारायणाची कविता म्हणायचं, फक्त पैसे घ्यायला आलो काय बुवा? पण मी या ठिकाणी माझ्या शब्दातून सत्यनारायणाची कथा सादर करतो, लक्ष असू द्या. हम्म, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत मजा येऊ दे.
ओ शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे.
रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
सत्यदेवाची कथा गातो श्रवण करून, भवतपी प्रसन्न होतो होतो नारायण.
बृहस्पती प्रसन्न होतो होतो नारायण, बृहस्पती प्रसन्न होतो होतो नारायण.
स्वच्छ जागा सारवून रांगोळी घालून, चौरंग मांडून खांब हे बांधून,
चौरंग मांडून मांडळ बांधून, चौरंग बांधून मांडळ बांधून.
चौरंगावर तांब्याचा तांब्या, चौरंगावर तांब्याचा तांब्या भरून ठेवू दे. रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
कळसावर तामन पत्र तांदूळ मांडून, सुपारी ती ठेवली वरती गण हा पूजून.
सुपारी ठेवली वरती गण पूजून, सुपारी ठेवली वरती गण पूजून.
पाच पाने आंब्याची थाळी कळसावर मांडून, उपासक लावा जोड्यान नाममुखी राम.
राम मोठी राम,
दोन बाजूला समय, दोन बाजूला समय भेटून ठेवू दे. रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
हो शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे. रणगीत
गाण्याला मजा येऊ दे, रणजित गाण्याला मजा येऊ दे, रणजित गाण्याला मजा येऊ दे, रणजित गाण्याला मजा येऊ दे.
धन्यवाद.